तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. दत्त कारखाना सक्षम शेतकरी कर्तृत्ववान माणसं घडविणारं विद्यापीठ. खिद्रापुरात गणपतराव दादांच्या कार्यकुशलतेचे सभासदांनी केले कौतुक. देशात अग्रगण्य आणि आदर्श ठरलेला शिरोळचा दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना हा केवळ ऊस गाळप करून साखर निर्मिती करत नाही, तर सक्षम शेतकरी आणि कर्तृत्ववान माणसं घडवितो. आधुनिक शेतीचं तंत्रज्ञान, ऊस विकास मार्गदर्शन, माती तपासणी, पान तपासणी, खत पुरवठा, क्रमपणे ऊस तोडणी, पंधरा दिवसात ऊस बिल शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणे, एफ आर पीपेक्षा जास्त दर देणे, ऊस दर कोंडी फोडण्यात अग्रस्थानी, यासह युवकांना रोजगाराची संधी उपलब्धता, मैदानाची उपलब्धता, विविध खेळांसाठी खेळाडूंना मार्गदर्शन, आरोग्य शिक्षण यासह सर्वच सुविधा देणारे दत्त कारखाना म्हणजे एक आगळेवेगळे विद्यापीठ असल्याचा गौरव उद्गार खिद्रापूर येथील ऊस उत्पादक सभासदांनी बुधवारी काढले. खिद्रापूर येथे सभासद संवाद दौऱ्यासाठी आलेले उद्यानपंडित गणपतराव दादा पाटील यांचे जंगी स्वागत करण्यात आले. जैन सांस्कृतिक हॉलमध्ये झालेल्या सभेच्या अध्यक्षस्थानी आप्पासाहेब कुरुंदवाडे होते. यावेळी रमेश खोत, राजेंद्र प्रधान, डॉक्टर जिनेंद्र कागवाडे यांच्यासह अन्य सभासदांनी दत्त कारखाना आणि चेअरमन उद्यानपंडित गणपतरावदादा पाटील यांच्या कार्यकुशलतेचे कौतुक करत दत्तची निवडणूक बिनविरोध होईल असा विश्वास व्यक्त करत खिद्रापूरच्या सभासदांचे पाठबळ हे गणपतरावदादांच्या सोबतच राहील असा निर्धार व्यक्त केला. यावेळी गणपतरावदादा पाटील यांनी कारखान्याच्या विविध उपक्रमांची माहिती सांगत सभासदांच्या शंकांचे समाधान केले व विरोधकांच्या आरोपांना सडेतोड उत्तर दिले. याप्रसंगी संचालक रघुनाथ पाटील, भैयासो पाटील, प्रमोद पाटील, रावसाहेब चौगुले, विजय सूर्यवंशी, संजय पाटील, सरपंच प्रतिनिधी कुलदीप कदम, अण्णासो पाटील, रावसाहेब रायनाडे, हैदरखान मोकाशी, मियाखान मोकाशी, हिदायत मुजावर, बसगोंडा दादगोंडा पाटील, डॉक्टर राजगोंडा पाटील यांच्यासह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.